द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांचील तो ते लावो प्राणीजात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठाची मांडियाळी. नाव्रत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंता मनीचे गाव. बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांचन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन स्वैरे होत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी. भजिजो आदि पुरुखी अखंडित, आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकीये. द्रष्टा द्रष्ट विजय होवावेजी. ऐथ मने श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. आज मी माझ्या जीवनामध्ये हे दुसऱ्यांदा, कारण यूट्यूब लाईव्ह पसायदानावर बोलत आहे. मी दररोज साडेनऊ ते दहा यूट्यूब लाईव्ह पसायदानावर बोलल असं माझ्या जीवनामध्ये मी म्हटलं होतं, पण संसारातल्या अडचणी यामुळे माझ्या जीवनामध्ये दररोज साडेनऊ ते दहा या वेळेमध्ये यूट्यूब लाईव्ह पसायदानावर मी बोलू शकलो नाही. त्याच्याबद्दल मी क्षमस्व मा मा व्यक्त करतो. आता पसायदान म्हणजे काय? कारण माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये हे जे पसायदान लिहिलेलं आहे, पसायदानाचं महत्त्व काय, किती अत्यंत घन असणारं हे पसायदान, याचं महत्त्व मी माझ्या जीवनामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण माऊली म्हणजे या जगाची आई हे सर्वांनाच माहीत आहे. कारण माऊलीचा कारण आयुष्य किती आहे म्हटलं तर बावीस वर्षाचं आयुष्य, आणि बावीस वर्षाच्या आयुष्यामध्ये माऊलीने काय काय लिहिलं, काय काम केलं त्यांच्या जीवनामध्ये, तर त्यांनी पहिल्या सुरू सार्थ ज्ञानेश्वरी, कारण भावार्थ दीपिका ह्या ग्रंथाची निर्मिती केली. कारण जी भगवद्गीता होती, सातशे श्लोक जे भगवद्गीतेचे होते, त्या भगवद्गीतेवर टीका नऊ हजार ओव्याचं हे सार्थ ज्ञानेश्वरी, कारण जगाच्या कल्याणासाठी माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये हे लिहून ठेवलेलं ज्ञान आहे. तरीही माऊलीच्या जीवनामध्ये माऊलीचं समाधान झालेलं नाही.
नंतर माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये चांगदेव पासष्टी म्हणजे पासष्ट ओव्याचा उपदेश त्यांनी चांगदेव महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये केलेला आहे. हे चांगदेव पासष्टीचा श्रोताही वेगळा आणि वक्ताही वेगळा. नंतर त्यांच्या जीवनामध्ये अमृत अनुभव हा अनुभव जो ग्रंथ आहे अमृत अनुभव हा याचा श्रोताही वेगळा आहे आणि याचा वक्ताही वेगळा आहे. म्हणून सर्वात श्रेष्ठ ग्रंथ कोणता असेल तर तो तो अमृत अनुभव आहे. म्हणून ज्याचं जीवन अमृतमय झालेलं आहे त्यालाच तो ग्रंथ त्याच्या जीवनामध्ये कळतो आणि त्याप्रमाणे त्याचा वक्ताही त्या लेवलचाच असतो. म्हणजे एक नंबरचा श्रोता आणि वक्ता अमृत अनुभव ग्रंथ ऐकण्यासाठी आणि सांगण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये लागतात. दुसरं ही सार्थ ज्ञानेश्वरी. आता सार्थ ज्ञानेश्वरी ही सहज कळत नाही, त्याच्यासाठी दोन नंबरचा श्रोता आणि वक्ता लागतो. माऊलीने ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरीमध्ये नऊ हजार तीस ओव्या आहेत. हे तीस ओव्याचंच सार, कारण माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये नंतर अभंग, गवळण, भारूड असे कूटभर असे अभंग नऊ हजार अभंगाची माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये रचना केली. तरीही माऊलीचं मन समाधान झालं नाही. त्यांना लोकापर्यंत ज्ञान कसं पोहोचल, सामान्य लोक ज्ञानेश्वरी कळत नाही. म्हणून माऊलीच्या जीवनामध्ये खंत वाटायलेली आहे. म्हणून माऊलीनी काय करावं, म्हणून हे पसायदान, हे पसायदान कारण त्या गुरुकड मागितलेलं दान आहे. जे नऊ हजार ओव्या किंवा नऊ हजार तीस ओव्या किंवा नऊ हजार जे अभंग रचना लोकाला कळालेली नाही, म्हणून हे नऊ चरणाचंच हे पसाय माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे त्या नऊ हजार ओव्याचं सार या पसायदानामध्ये आहे. म्हणून पसायदान सहज नाही, पसायदानाचा अर्थ आपल्या जीवनामध्ये कळणं एवढं सहज सोपं नाही. म्हणून माऊलीने जे पसायदान मागितलं, दान या जगामध्ये दान मागणारे भरपूर आहेत, दानाचे प्रकारही भरपूर आहेत. कारण संप्रदायामध्ये बोलायचं झालं तर अनेक महाराज लोक त्यांच्या जीवनामध्ये दान मागतात. कशासाठी मागतात? मठाची स्थापना करायची आहे किंवा एखादा मोठा सप्ताह करायचा आहे, ते तिथंही दान, हे जे दान मागतो त्याच्यामध्ये आपला अहंकारच तिथं वाढत असतो. कारण देवासाठी मागायलो म्हणतो, द्यायचं असलं तर देवासाठी दे, द्यायचं नसेल तर देवासाठी देऊ नका असं. पण स्वतःसाठी जे दान मागतं, एखाद्याला भूक लागली आहे तर मला भाकर दे, हे दान मागणं, तर माऊलीचं जे दान आहे, माऊलीने जे हे पसायदान जे मागितलेलं आहे एवढं अलौकिक आहे. ते दान त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कुणासाठी मागितलेलं आहे, कशासाठी मागितलेलं आहे, हे अत्यंत मौल्यवान असणारं दान माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये आपल्या गुरुकड हट्टानं मागतात. म्हणून हे पसायदान या जगामध्ये श्रेष्ठ असणारं दान आहे. आता ते कसं मागितलंय आणि त्याच्याबद्दल आपल्याला सविस्तर असं जे चिंतन मांडायचं आहे. मी म्हटलं की दररोज यूट्यूब लाईव्ह साडेनऊ ते दहा माझ्या जीवनामध्ये बोलायचं ठरवलं होतं, पण हे होणं शक्य नाही. म्हणून हे पसायदान एवढं अमूल्य आहे. या पसायदानाचा अर्थ कळणं आणि त्याच्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जीवन जगणं हे अत्यंत कठीण आणि अत्यंत सोपी असणारी गोष्ट आहे. म्हणून या पसायदानावर माऊलींनी त्यांच्या हा जीवनामध्ये नऊ हजार म्हणजे एक हजार ओव्याचं सार एका चरणामध्ये आहे. अशा नऊ हजार ओव्याचं जे सार आहे ते नऊ चरणामध्ये माऊलीने मांडलेलं आहे. म्हणून पसायदानावर माझ्या जीवनामध्ये मी काय एवढा ज्ञानी नाही, मी एक सामान्य अज्ञानी माझ्या जीवनामध्ये मी असणारा मनुष्य आणि माऊलीच्या ज्ञानेश्वरवर मी चिंतन मांडलेलं आहे, अमृतानुभवावर चिंतन मांडलेलं आहे, हरिपाठावर चिंतन मांडलेलं आहे. आणि आता पसायदान, या पसायदानावर माझ्या जीवनामध्ये हे चिंतन मांडण्याचं कारण काय? कारण माझ्या जीवनामध्ये माझाच मुलगा मी माझा गुरु आहे. कारण ह्या यूट्यूबला मी माझ्या जीवनामध्ये जी बोलायला सुरुवात केली, कारण माझाच मुलगा चिरंजीव, कारण पद्माकर देवीदास साळुंके या गुरुची मला नेहमी पप्पा तुम्ही पसायदान म्हणा, दररोज पसायदान म्हणा. मी माझ्या जीवनामध्ये म्हटलं, अरे पसायदान तर आम्ही लहानपणीच आमच्या जीवनामध्ये शिकलेलं आहे. आणि लता मंग मंगेशकर यांनी त्यांच्या जीवनामध्ये हे पसायदान गायलेलं आहे. ती या भारताची कोकिळा आहे. एवढ्या महान व्यक्तीने हे पसायदान गायलं असताना मी माझ्या जीवनामध्ये पसायदानावर बोलून लोक कोण ऐकणार आहात, कोण त्याच्यावर प्रतिक्रिया देणार आहेत? म्हणून मला प्रश्न पडला की पसायदान म्हणा, पसायदान म्हणा, माझा आता तो गुरु आहे, मग गुरुची आज्ञा म्हणून मी माझ्या जीवनामध्ये ठरवलं की पसायदान त्या दिवशीपासून पसायदान म्हणजे काय, मग पसायदानाचा अर्थ काय होतो, माऊलीला ह्या पसायदानामधून नेमकं सांगायचं काय, मग याच्यावर जर आपण चिंतन मांडलं तर मग लोकांपर्यंत ते पोहोचू शकल. लोक आपल्या जीवनामध्ये म्हटलं की, कारण माऊलींनी जे पसायदान लिहिलेलं आहे त्यांनी पहिला तर शब्द वापरला दुसऱ्या चरणामध्ये की जे कंची व्यंकटी सांडू, अत्यंत महत्त्वाचा खळ म्हणजे काय, म्हणून म्हटलं की हे पसायदान एवढं अमूल्य आहे. म्हणून या नऊ चरणासाठी माझ्या जीवनामध्ये मी नऊ दिवस, कारण प्रत्येक चरणाचं सविस्तर असं चिंतन माझ्या जीवनामध्ये मी यूट्यूब लाईव्ह नाही, कारण हे साडेनऊ ते दहा नित्य नियमाने माझ्या जीवनामध्ये हे बोलणं काही शक्य नसल्यामुळं मी ठरवलं की माझे ओडिओ नित्य नियमानं मी टाकीत राहतो. तर हे एक दिसाड आड माझ्या जीवनामध्ये हे पसायदान म्हणजे काय, पसायदानाचा अर्थ काय आणि पसायदान माऊलींनी का मागितलं, याचं जे गूढ गुह्य आहे, हे गूढ गुह्य माझ्या जीवनामध्ये हे माझ्या ऑडिओमधून प्रत्येक चरणावर सविस्तर असं मी माझ्या जीवनामध्ये चिंतन मांडलेला मांडणार आहे. हे झालेलं चिंतन कारण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, कारण आमचं ग्रामदैवत, त्यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करतो. कारण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई, या आईच्या चरणी कारण हे पसायदान माझ्या मुखावाट जे ते पसायदानाचा अर्थ होणार आहे त्यांच्या चरणी मी हे शब्दरूपी भावपुष्प, कारण माऊलीच्या चरणी संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प, सर्व साधुसंताच्या चरणी, भगवंताच्या चरणी हे शब्दरूप भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा या, कारण पसायदान म्हणजे काय किंवा पसायदान मी आज माझ्या जीवनामध्ये हा दुसरा दिवस मी माझ्या जीवनामध्ये याला पूर्ण विराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.